महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News One चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सौदागराच्या नावाने चांगले, भैरवाच्या नावाने चांगले. सुख करिता दुःख हरिता वारसा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर ओढ सिंदुराची, कंठी देखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देशत भैरा तुझ गौरी कमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडता मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान देव जय लंबोदर.
नमस्कार, मी दत्ता घाडगे. आपण पाहतात Lokrajya News One. मी सध्या आहे पाडळी, तालुका जिल्हा सातारा येथे. मानाची सासनकाठी जी पहिली ज्योतिबा डोंगरावरची असते ती असते पाडळीची, आणि याच पाडळीच्या मानाच्या सासनकाठीचा आज अ, इथं पूजन झालेलं आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी ज्योतिबा डोंगरावरचे पुजारी इथं आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. अ, पुजारी साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन असणार याविषयी?
यात्रेचं दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस मंगळवार दिनांक मेन छबीना आहे. मेन यात्रा तवाच आहे आणि काठी त्या दिवशीच येणार छबीना, आदल्या दिवशी बावीस तारखेला येणार.
आदल्या दिवशी. आज तुम्ही इकडे येताय कशासाठी, काय प्रयोजन असतं इथं, काय पूजन असतं, हे जरा सर्व भक्तांना सांगा.
तर परंपरा पूर्वी एक परंपरा पुन्हा आपल्या आपण इथे येतो, लोकांना इथं काठीला आपण निमंत्रण देण्यासाठी ज्योतिबावर येतो. इथं नारळ पानविडा देऊन यात्रेसाठी त्यांना बोलवतो. आपल्या पिढ्यानपिढ्या ही चालू आहे प्रथा आणि पाडळी गावाने ती पिढ्यानपिढ्या परंपरा राखलेली आहे आणि आम्ही पण पुजारी म्हणून ती परंपरा पार पाडत असतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी ट्रस्टचे चेअरमन आहेत अ, प्रकाश डाणी साहेब. अ, आपण त्यांच्याशी बोलूया. डाणी साहेब, काय प- नियोजन असणार यावर्षी? लोकसभेचं नियोजन आहे आणि यात्राही आपली त्याच दरम्यान आहे, काय प- नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने आपण ही सासनकाठी आपली जाणार आहे?
यात्रा नियोजन म्हटलं तर आजपासूनच पाडव्यापासूनच पाडळी गावच्या यात्रेचा शुभारंभ होतो. यात्रेला जाताना लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेच्या कारणामुळे शासनाचा कुठलाही अडथळा न येता नियोजनबद्ध पद्धतीने सालाबादप्रमाणे एकोणीस तारखेला गावातून पानपीठ आणि बैलगाड्याचं प्रस्थान होईल आणि वीस तारखेला सकाळी पावणे सहा वाजता ज्योतिर्लिंग देव ट्रस्ट ज्योतिर्लिंग मंदिर तीर्थक्षेत्र पाडळी येथून शासनकाठी क्रमांक एक, मानाची शासनकाठी क्रमांक एक याचं प्रस्थान ज्योतिर्लिंग मंदिर येथून वाडी रत्नागिरीसाठी होणार आहे.
आहेत कुलदीप ढाणे महाराज. अ, कुलदीप ढाणे महाराज, काय सांगाल, पानपीठ ही काय नक्की असते? अ, आपल्या ज्योतिबा या सासनकाठीची पानपीठ हा काय नक्की विषय असतो? सर्व भक्तांसाठी थोडेसे या विषया संदर्भात सांगा.
चांगभलं. परंपरेनुसार आज या पाडव्यापासून आमच्या यात्रेला सुरुवात होते आणि पानपीठ हा एकोणीस तारखेला आमचे लोक पानपीठ घेऊन जा पानपीठ करत जातात. पानपीठ हा असा एक विषय आहे. पानपीठ म्हणजे अनवाणी पायी पाडळी ते वाडी रत्नागिरी येथे असल्या चैत्र उन्हात चालत जातात आणि नुसतं अनवाणी पायी नाही, फक्त ज्वारीचे जात्यावर दळलेले पीठ, नुसतं मोकळं पाणी सुद्धा पित नाही, पाण्यात ती पीठ टाकून तेवढंच खात की तीन ते साडेतीन दिवसाचा प्रवास करून वाडी रत्नागिरी येथे जातात. अतिशय त्रास होतो तरीही पाडळीतील लोक शंभर दीडशे लोक असतात, कसलाही न विचार करता डोंगरापर्यंत पोहोचतात. आणि देवाची एवढी मोठी ताकद आहे की जाताना कितीही त्रास होईल पण डोंगरावर गेल्यावर कसलाही त्रास होत नाही. ह्या नाथसाहेबाची एवढी या पाडळी कृपा आहे, या या कृपेने की इतकी लोक शंभर लोक असतात, इतका त्रास होतो, पायाला फोड येतात, रक्तबंबाळ होतं, पण तरी सुद्धाही कोणीही पानपीठ उपवास सोडत नाही, डोंगरापर्यंत जातात आणि डोंगरावरती गेल्यावर खड्या घोड्यासारखे सगळे होतात. एवढंच मला सांगायचं आहे की.
होऊन जातो.
तर यात्रेसंदर्भात ज्योतिर्लिंग देव ट्रस्ट पाडळी प्रथम मानाची सासनकाठी यांचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. यावर्षी लोकसभेचे इलेक्शन आहे, त्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेला कोणताही भंग न लागता, प्रशासनाला कोणताही त्रास न देता यात्रा पार पाडण्यासंदर्भात आम्ही नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी एकोणीस चार दोन हजार चोवीसला संध्याकाळी सायंकाळी बैलगाड्या व पानपीठ भक्तांचं प्रस्थान होणार आहे. वीस तारखेला पहाटे सहा वाजता आपल्या प्रथम मानाची सासनकाठीचं वाडी रत्नागिरी प्रस्थान होणार आहे. क्रमशः पायी सासनकाठी इंदोली, उंब्रज, कासेगाव, आयतवडे मार्गक्रमण करत दिनांक बावीस तारखेला सायंकाळी चार पाच वाजता वाडी रत्नागिरी येथे पोहोचेल. तिथं पश्चिम महाराष्ट्र देवस्थानचे सर्व अधिकारी कोण असतील ते प्रशासन येऊन आमच्या सासनकाठीचा स्वागत व आगमन स्वीकारेल, मानाचा विडा स्वीकारला जाईल. व दुसऱ्या दिवशी सकाळी एक वाजता आम्ही सर्व पाडळीचे भक्त ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये बारा वाजता सासनकाठी घेऊन तिथं पालकमंत्री व सर्व कोण प्रशासकीय अधिकारी असतील तिथं मानाची सासनकाठी आमची पूजनासाठी उपस्थित राहील. त्यांच्या पूजनाने चैत्र यात्रा दोन हजार चोवीस या यात्रेचं सुरुवात होईल.
तेवीस तारखेला छबिना संपल्यानंतर चोवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता पाडळकरांचा हा विशेष छबिना असतो. शिळा छबिना असं सुद्धा म्हणलं जातो त्याला वाडी रत्नागिरी येथे. हा सभि छबिना संपवून संध्याकाळी दहा वाजता आम्ही सर्व पाडळकर प्रथम मानाची सासनकाठी बैलगाड्या घेऊन वाडी रत्नागिरी येथून प्रस्थान पुन्हा माघारी पाडळी येथे येणार आहोत. दिनांक गेल्याप्रमाणे जाताना ज्याप्रमाणे मार्गक्रमण केलं त्याप्रमाणेच आयतवडे, कासेगाव, कराड, इंदोली, वडगाव या ठिकाणी छबिना पार पाडत आमची प्रथम मानाची सासनकाठी दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजता पाडळीच्या वेशीवर पावकता येथे आगमन होईल. मोठ्या थाटात पंचक्रोशीतील जिल्ह्यातील सर्व भक्त, ज्योतिर्लिंग भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, सासनकाठीचं आगमन करतात. तोरणे, मानांच्या नोटा, कोणाचे नवस काय असेल बोलले जातात व त्याचप्रमाणे हा छबिना चार वाजता चालू होऊन दुसऱ्या दिवशी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीसला ज्योतिर्लिंग मंदिर पाडळी येथे सात वाजता समाप्त होईल. धन्यवाद.
अशा पद्धतीनं ह्या पाडळीचं जी सासनकाठीचं नियोजन आहे ते असणार आहे. कॅमेरामन विकास.